Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
उमेदवार बाहेर चला, उमेदवार बाहेर चला.
काय झालं नाही, काय झालं नाही, चला.
बाजूला सरका, पाच मिनिटात बाजूला सरका सगळे. शंभर मीटरच्या बाहेर जाऊन थांबा सगळे. चला बाकीचे चला.
बाकी थांबायचं.
मी नाही बोललो, आधी तुम्ही बोलला, तुम्ही बोलला.
अरे अरे तुरे बोलायची गरज नव्हती.
कोणी ढकललं? मी ढकललं नाही, तुम्ही ढकलत होता मला. सगळ्यांनी बघितलं, इथं व्हिडिओ काढले.
बूथमध्ये आलं नाही.
मी काहीच बोललो दोन मिनिटात चाललो.
आम्ही सांगतो
मी फक्त काय म्हणलो, टक्केवारी मला किती झाली
उमेदवार
मला कळालंय.
दोन अडीच तास राहिले.
आम्ही मान्य करतो. तुम्ही हक्कानं
तीन वाजेपर्यंत आहे का कुणाचा वादविवाद दोन्ही पक्षाचा?
एक तासभर राहिले.
आहे.
ओके सर, परत या, चहा घेऊन या की परत राव.
आहे सर, उमेदवार आपण आमचे म- उमेदवार प्रतिनिधी आहे, डुप्लिकेट मतदान झालं काय झालं?
चला चला चला. नाही काय होत, दिवसभर आम्ही इथे राहू, दिवसभर इथे आम्ही.
थांबावं लागणार आहे आम्हाला सर.
प्रमुख आहेत ना मध्ये.
आम्ही आहे ना.
बर सर, मला सांगा, मी सात वाजता बाहेर गेलोय, सरांनी सर सकाळपासून नाही दिलं.
नाही नाही आम्ही उमेदवार प्रतिनिधी ना सर, आज कसं काय?
मी आलो का एकदा तर आतमध्ये? मग आमची बी प्रतिष्ठा आहे की राव सर. चार माणसं तुम्ही वाढताय म्हणलं आम्हाला हाताला धरून, मी म्हणलं ढकलू नका साहेब, चाललोय बाहेर.
कोण नाही म्हणलंय?
तुमचे माझे संबंध, आम्ही कधी अरे नाही तुम्हाला बोललो हा?
नाही म्हणलं, थोडस आता समजून घ्यायचं असतं.
आमचं चोवीस तास पोलीस स्टेशन डिपार्टमेंटला सहकार्य असून जर आम्हाला वागणूक तुम्ही अशी करताय म्हणलं.
आम्हाला हनुमंत वाघमारे म्हणतात. चला. नाही काय विषय.
आहे.
लोक बाजूला लोक बाजूला चला.
सोडून द्या विषय. लोक मतदानाला आलेले आहे.
गर्दी करू नका, वादविवाद नको.
अजिबात सोडून द्या विषय. राजभाव सोबत.
सगळे त्यात नसताना आम्हाला कळतंय, पण बोलायला सगळ्यांना लागतं.
तुम्ही दीडशे फुटाच्या आत सिंगल माणूस मतदाराशिवाय ठेवू नका. एकच मतदार किंवा उमेदवार किंवा त्याचा प्रतिनिधी ठेवा.
हे बघ,
साध्या गोष्टी मागण्या आहेत आमच्या, जे कायद्यात आहे ते करा.
हो, मग आम्ही नाही म्हणलंय का? माझा ऐका ना, दोन मिनिटं ऐका. तिथं आतमध्ये ज्याने गुलाबी कार्ड वाटप केलेलं आहे तो फक्त बूथच्या आतमध्ये उमेदवाराचा एक प्रतिनिधी आणि उमेदवार स्वतः असेल तरच तो आतमध्ये फेरफटका मारून येऊ शकतो.
बरोबर बरोबर.
तोच
ऐका ना, ऐका ना, उमेदवार जर प्रचार करायला लागला, तिथं कार्ड दाखवायला लागला, आम्ही त्याला विनंती केली, बाबा तो असं करू नको, त्या अंगावर आले. असं चालतं का?
नाही, आम्ही ठीक आहे, स- समजून सांगतो. ठीक आहे,
त्याला वाटलं हे संयमाने चालतं, असं नाही. सगळे आक्रमक होऊ शकतात ना, गरज नाही.
गरज काय आहे?
म्हणून त्या दीडशे फुटाच्या आत कुणीही उभा राहून देऊ नका.
आहे ना आम्ही. होय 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 होय, शांत राहा. हो
तुम्ही जरा ठीक ठीक ठेवा जरा थोडं. बाकीचं काय नाही.
ठीक आहे, होय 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 होय, शंभर टक्के.
सगळ्याला समान द्या, समान सगळ्याला घ्या. त्याला रोडच्या पलीकडे जाऊ दे.
तुम्ही आता थोडं.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.